तुषार सरांनी चांगली झाली. ध्रुवकर सरांनी मला सुद्धा शिकवलेलं माझ्या चारी मुला. पुढील सत्कार हा जाधवर सरांचा होणार आहे. दत्ता बाराते, दत्ता बाराते यांना विनंती मी करतोय की आपण जाधवर सरांचा सत्कार करायचा. मला मी सुद्धा शिकवलेले आहे. आमंत्रित करीत आहे. दीपक वाघमारे सरांचा सत्कार हा जागेवरच करायचा आहे. एम व्ही वाघमारे सर, सर जागेवर बसला तरी चालेल. नाही, मान फोडलेलाच असतो. पुढील श्री खुले सर, खुले सरांचा सत्कार करण्यासाठी मी आमंत्रित करीत आहे राहुल डांगे. सरांची खासियत होती. खुले सरांचा सत्कार करण्याचं काम केलं जात आहे राहुल डांगे यांना. प्राप्त झालं. सावंत सर शाळेत विद्यार्थी असताना जे वैभव होतं, जी गुणवत्ता होती, मुख्याध्यापक झाल्यानंतर सुद्धा. दगडे ज्योतिबा, अवधूत धनंजय, मते धनंजय, अनागळे जागृत, पाच लांबे समाधान होत चपले देणारा ते उचल टांगणी करून आला तर बघा पुढचं श्रीराम मते श्रीराम बारा दत्ता चव्हाण संजय, कुठे अंकुश, बारा रवींद्र, उपाळकर संतोष, सासरचा बोलत नाही, मते रमेश, खंडागळे पांडुरंग, पटावळे संतोष, कसले कैलास, कोण लपलाय रे?
मते राजेंद्र खंडागळे दीपक, खंडागळे विष्णू बाजूला बसा. तुम्ही खेळ एकाच बेंचवर बसत होता. घेवाले अमोल.
काही दिवस मी पप्पाच्यात राहिले, तिकडच्या एकदम लास्टला होतं ते ते मला ते सांगतात येणार नाही. रा- राजेंद्र पप्पाच्यात मी दोन वर्ष राहिले आणि चार वर्ष मी इथं रोडला प्रल्हाद मध्येच्या इथं मी चार वर्ष राहिले. पण मी माझ्या जरी हाताखाली दुसरे विद्यार्थी तरी मी त्या शाळेत होते, आपला कॅम्पस एकच होतं, त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांना मी ओळखत होते. त्याच्यामुळं आणि इथंच राहिल्यामुळं प्रॉपर समोरून जाणारे येणारे, आता उपळकर मी बघता क्षणी त्याला एक सेकंदात ओळखलं, बरोबर आहे ना. म्हणजे काय काय जे ठळक विद्यार्थी किंवा काय टॉपर असतात वर्गातले, आता तो अमोल हे घेवारे एकदम.
तर सर्व आलेल्या मित्र बंधू भगिनी तसेच आमचे सर्व गुरुवर्य यांच्या या ठिकाणी मी शब्द फुलाने स्वागत करतो. आपल्या सगळ्यांच्या कार्यक्रमाचा या ठिकाणी हा स्वागत कार्यक्रमाचा समारोप यानंतर प्रमुख पाहुण्याच्या मनोगतानं होईल आणि त्यानंतर आपला वर्ग चालू राहील. सुरुवातीला आता या ठिकाणी प्रमुख पाहुण्यापैकी ज्याला बोलायची इच्छा आहे त्यांनी स्वखुशीनं उठून दोन शब्द बोलावे. नाही का सर, कुणी पण या, ज्याला बद्दे सरांना बोलायचं, मनोगत व्यक्त करायचं, त्यांनी समोर येऊन बोलावं. मॅडम बोला, कुणी पण या मॅडम.
शिकवलेले माझे आदरणीय गुरु श्री गुरुकर सर यांना अभिवादन करून, त्यांना नमस्कार करून या सगळ्यांना या गेट टुगेदरच्या हार्दिक शुभेच्छा देऊन मी माझे दोन शब्द. काय बोलावं हा प्रश्न असतो. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बरेचसे चेहरे टोटली बदललेले असतात. आता माझी आठवी नववी दहावीची शाळा खालची, त्यानंतर तिथंच शिक्षक म्हणून लागलो, आलो बदली होऊन. वरची शाळा म्हणजे मी शहाण्णव ते नव्याण्णव पहिल्या वेळेस. हे कुणी केलंय? शिक्षकांनीच केलंय. तर ती गोष्ट जी आहे रस्ता दाखवणारी, त्याला विसरायचं नाही. तुम्ही जेवढं लोकांना द्याल तेवढं परमेश्वर तुम्हाला देतो. तुम्ही पोतं राहिला परमेश्वर तुम्हाला पोतं देणार. आता वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणारे लोक समाधानानं काम कधी होतं? जेव्हा त्याच्याकडं खऱ्या अर्थानं नीतिमत्ता जपली जाते.
नीतिमत्ता जपून काम करा.
गंगानाथाचं मी आज आभार मानेन, नीरज काकाचा आभार मानेन, अशोकदादांचा आभार मानेन, भाऊ घेवालेचा आभार मानेन, बाप्प्याचं आभार मानेन, शिवाजीचं. सर्वांनी मला ट्रॅक्टर दिले. ट्रॅक्टरमध्ये फक्त मला एक दहा लिटर डिझेल मागितलं त्यांनी, ते डिझेल दिलं, माझं पूर्ण फर्निचर आणून टाकलं, पूर्ण परिसर स्वच्छ करून दिला. एक दिवशी सातशे रुपये तासावरचं एक मशीन आणलेलं होतं, तेही मला इथं ग्राउंड त्यांनी साफ करून दिलं. गावकऱ्यांनी मला एवढं सहकार्य केलं की तुला अजून काय पाहिजे? मी म्हणलो मला लाईट नाही, लाईटची व्यवस्था केली. आपलं गंगानाथाचं नवीन घर आहे, तिथं आमचं एक व्हॉलीबॉलचं ग्राउंड होतं, तिथं काही थोडं पोल पडलेले होते, मग त्या पोलला काही बाकीचे काही असे दोन चार पोल आणले आणि लाईट उभा केली. पुन्हा आमच्यावरती एकदा पोलीस केस करा म्हणले, लाईट चोरून वापरली. त्यावेळेस मला गावकऱ्यांनी सहकार्य केलं, तू काही काळजी करू नको, तुला जे काय करायचं ते कर. असं करत करत आम्ही एक दोन वर्षात अशी शाळा सेटअप केली, सगळे विद्यार्थी खुश, सगळा सगळा अगदी परिसर देखील खुश. पुढे आणखी मी असा विचार केला की आपल्या गावाला दहावीचं परीक्षा केंद्र आणावं. मी माझ्या स्टाफकडून दहा हजार रुपये कलेक्शन केलं, डॅमरेज बॉर्डात भरलं आणि परीक्षा केंद्र आणण्याचा प्रयत्न केला. मला ही मंजुरी मिळाली.
या कॉलेजमध्ये पाऊल टाकला, पुढं असं शिक्षण घेत घेत उच्च शिक्षण घेत गेलो. पण जी मैत्री, जे प्रेम, जी आपुलकी या शाळेमध्ये लाभली ती मात्र पुढं तेवढी जाणवली नाही. जे प्रेम ह्या शाळेबद्दल जाणवतं ना तेवढं पुढं जाणवत नाही. आणि इथली शाळा म्हणजे थोडीशी वेगळीच आहे. ते पावसातले दिवस आठवतात, पावसात भिजलेलं आठवतं, झालेलं भांडण आठवतं. वैजनाथसोबत खूप भांडण झालेलं होतं <laughs> शाळेत असताना. वैजनाथच्या आठवणीत आहे की नाही माहीत नाही, पण.
घडलेला सगळा वृत्तांत सांगितला आणि म्हणले मी परत जाणार नाही, कारण मला जायची इच्छाच नाही, मला आत्महत्या करू वाटते. मग काय झालं, कलाम साहेबांनी सर्व सांगितलं. त्या साधूने सांगितलं की म्हणले असं नाराज होऊन आणि हातभार होऊन चालत नाही, कारण तुमची निवड इथं झालेली आहे तर हातभार होऊ नका, याच्यापेक्षा मोठं काहीतरी करायला तुमची निवड झालेली आहे, इथं अपयश आलं म्हणजे थकून जाऊ नका, याच्यापेक्षा पुढे यश तुम्हाला भेटणार आहे. आणि पुढे अब्दुल कलाम साहेबांनी जगामध्ये मिसाईल नावाचं युद्धतंत्र या ठिकाणी आणलं आणि त्यांचं नाव जगामध्ये त्या ठिकाणी गेलं. तसं आम्ही थकलो नाही, समजा सिस्टमचा भाग नाही झालो, पण वैयक्तिक जीवनामध्ये जगत असताना आम्ही कधीही चुकीचं वागलो नाही आणि तसा विचारही मनामध्ये आला नाही. कष्ट करायचे प्रचंड सामर्थ्य, ताकद आणि या ठिकाणी आजही रात्रंदिवस काम करायची तयारी आहे.
खरंच त्या काळात गेल्यासारखं वाटतंय, कारण सगळेच म्हणजे हे चेहरे आपल्या जवळपास वीस पंचवीस वर्षापासून कुणाच्या एकेका चेहराच पाहिलेला नव्हता, पण आज पाहण्याचा तो योग आलेला आहे.
ते धरायचं आणि मी खायचं.
आणि खरोखरच आपल्या सर्वांचे आभार आणि सरांचे पर्सनली सरांचे पण आभार, कारण ते सर्व सर्वांनी आता त्यांचं वय वेळ काढून आपल्या या कार्यक्रमात हजर राहिले, त्यांचे खरंच मनापासून सर्वांचे आभार. एक बोलायचं होतं म्हणून मी इथं खास उभा राहिलोय. सय्यद सर म्हणाले की तुम्ही तुमचा झेंडा उंच ठेवा, काहीतरी करून दाखवा. तर त्यांना सर्वांना सर्वांच्या वतीने त्यांना हमी देतो.
मूर्ती घडवण्याचं काम केलं. एक एक मूर्ती आता ते सांगायला वेळ नाही, तर लई चित्र मूर्ती झाल्या. बरोबर, इतकं म्हणजे आम्ही काय झालो असतो नसतो तो भाग निराळा, पण सर आम्ही खात्री देतो की आम्ही वाया गेलेलो नाही. कदाचित आम्ही इंजिनियर डॉक्टर झालेलो नसतात, पण माणूस म्हणून म्हणून कुठंही आम्ही कमी नाही. एक या देशाचा नागरिक म्हणून, या गावचा नागरिक म्हणून तुमची मान खाली जाईल असं कोणतंही गैरवर्तन आमच्याकडून आधी अद्याप तरी झालेलं नाही, इथून पुढे सुद्धा होणार नाही. आपण आलात अतिशय वेळात वेळ काढून, जसं जमल तसं आम्ही आपल्याला संपर्क केला. प्रत्येकाला येऊन निमंत्रण देता आलं नाही, फक्त ज्यांचे संपर्क झाले नाही त्यांचीच भेट घेतली. आमच्या फक्त फोन कॉलवर वाघमारे सर तर लातूर नळेगावहून आले, त्याच्याबद्दल आपले म्हणावे तेवढे आभार कमी आहेत. तुम्ही सांगितलेल्या वाटेवरती आम्ही चालत राहू हा शब्द देतो आणि आपले परत एकदा खूप खूप आभार मानतो. जय हिंद, जय भारत.
समोर सगळे इकडे समोर.
सगळी पुन्हा नव्हता कसं काय मध्ये बसलाय?